नमस्कार, आम्ही कनेरी मठात आलेलो आहे आणि व्हिडिओ काढायला लागलेलो आहे सध्या. तर इथं जुन्या प्रकारे गाव आहे आणि ते का बघून बघून असे बसतात, कटाळतात जरा मा लोक असे बसतात जरा. इथं ह्या ठिकाणी एका दे- मंदिर आहे आणि इथं धार लावायचं आहे अशा प्रकारे. इथं बघा, इथं न्हावी आहे, न्हावी. तिथं गाढवावर वजं घेऊन चालल्यात. हे अशा प्रकारे इथं नारळ सोलतात. तर हे असं इथं बघण्याजोगं भरपूर आहे. तरी कोल्हापूरच्या जवळ एक पंधरा किलोमीटर आहे. तरी लहान मुलांना वगैरे घेऊन येण्यासाठी छान आहे ठिकाण. आणि जी जुनी पिढी आहे त्यांना हे माहीत झालं पाहिजे, म्हणजे नवीन पिढीला माहीत झालं पाहिजे ही जुनी पिढी का आहे. ही जुना पिक्चर आहे जुन्या जमान्यातला. हे बांगड्या वगैरे इथं असं भरतात.